नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण चुलीवरचं गावरान चिकन रस्सा केलेला आहे. तर यासाठी माझ्याकडे 1.5 किलो चिकन आहे आणि याला मी 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मीठ, हळद, 2 चमचे आलं लसूण पेस्ट आणि एका लिंबाचा रस घालून मॅरिनेट करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण वाटणाची तयारी करतोय आणि यासाठी सुके मसाले जे आहेत ते थोडे रोस्ट करून घेणार आहोत. तर यासाठी मी 2 टेबलस्पून धणे घेतलेले आहेत, अख्खे धणे, हे आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण गरम मसाल्यांचा वापर कमी केलेला आहे. यानंतर जिरं घेतलंय, जिरं 1 टेबलस्पून. याबरोबरच 1 टेबलस्पून बडीशेप घेतली आणि हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर जिरं आणि बडीशेप एकत्र भाजून घेतली. आता हे सुद्धा काढून घेतो एका प्लेटमध्ये. ह्यानंतर तीळ, तर तीळ 1 टेबलस्पून घेतलेला आहे. तीळसुद्धा लो मीडियम फ्लेमला आपण भाजून घेणार आहोत. तीळ भाजून झालेले आहेत. यानंतर खसखस, खसखस पण 1 टेबलस्पून घेतलेली आहे, भाजून झालेला आहे. यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. तर सुकं खोबरं आपण 3 टेबलस्पून घ्यायचं, साधारण 3 ते 4 टेबलस्पून घेतलं तरीसुद्धा चालेल. खोबरं पटकन जळतं, त्यासाठी सतत हलवत हे भाजून घ्यायचं. यानंतर मी 3 कांदे घेतले आहेत मध्यम आकाराचे, मोठे तुकड्यांमध्ये कापून आपल्याला गुलाबीसर रंगावर थोडं तेल घालून परतवून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण वाटण तयार करून घेतो. तर यासाठी सगळ्यात आधी हे जे सुके मसाले आहेत ते आपण पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. सुके मसाले मी वाटून घेतलेले आहेत. अशा प्रकारचे सुके मसाले 1-2 दिवस आधीसुद्धा तुम्ही वाटून ठेवू शकता बंद डब्यामध्ये. आता यामध्ये मी कांदा घालते आणि याबरोबरच कोथिंबीरीची देठं आहेत माझ्याकडे, ते मी घालते, याने भाजीला छान चव येते. थोडं पाणी घालून आता हे वाटण आपण तयार करून घेतोय. तर वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता. आणि आलं लसणाची मी वेगळी पेस्ट केलेली आहे. आता मॅरिनेट केलेलं हे चिकन आहे, मी अर्धा तास याला मॅरिनेट करून घेतलं होतं. मसाले तयार आहेत, चूल पेटलेली आहे आणि चुलीवर एक मोठं पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आलं लसूण पेस्ट आपण घेणार आहोत. तर या मोठ्या चमच्याने 2 चमचे मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण पेस्टचा वापर भरपूर करायचा आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलावर परतवून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट होत आली. आता यामध्ये जे वाटण आहे आपलं तयार करून घेतलेलं ते घालायचं आहे. आता आलं लसूण पेस्ट आणि हे जे वाटण आहे ते एकत्र शिजवायचं आणि तेल सुटेपर्यंत अशा प्रकारे परतवून घ्यायचं. वाटण आणि आलं लसूण पेस्ट शिजवताना जी आच असते ती मध्यम ठेवायची. वाटण शिजलेलं आहे, तेल सुटलंय कडांनी. यामध्ये आता हळद, लाल तिखट, तर लाल तिखट मी 6 टीस्पून घातलेला आहे यामध्ये. तुमच्याकडे किती तिखट खाल्लं जातं त्यानुसार तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. यानंतर मीठ, आता हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. मला गरम मसाल्यांचा म्हणजे खडा मसाल्यांचा वापर टाळायचा होता, कारण काही कारणामुळे आमच्या घरात सध्या गरम मसाले खात नव्हते, तर त्यासाठी ही भाजी गरम मसाल्यांशिवाय. तर या पूर्ण भाजीमध्ये मी फक्त 1.5 चमचा गरम मसाल्याचा वापर केलेला आहे, तो विकतचा मसाला. आता गरम मसाला आणि हे सगळे मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि हे मसाले छान शिजवून घ्यायचे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. तर 10 ते 12 मिनटं मी हे मसाले मध्यम आचेवर शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे यातला कच्चेपणा निघून जातो आणि भाजीला चव छान येते. आता मसाले मस्त शिजलेले आहेत, बघू शकता वर तेलाची तर्री आलेली आहे. आता आपलं हे जे मसाले होते म्हणजे तिखट मीठ आणि जे वाटण होतं ते शिजलेलं आहे. यामध्ये आपलं मॅरिनेटेड जे चिकन आहे हे गावठी कोंबडी आहे, तर मॅरिनेटेड चिकन घालायचं आहे. एकत्र छान मिसळून घ्यायचं मसाल्यांबरोबर अशा प्रकारे. आणि आता फक्त अंगाशी थोडंसं पाणी घालून, अगदी थोडंसं, आणि शक्यतोवर गरम पाण्याचा वापर करायचा. पाणी घालून आपल्याला हे चिकन मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर यावर आता मी हे जे झाकण ठेवलं आहे तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे अधेमध्ये पाणी लागलं तर याच पाण्याचा वापर करता येईल. आणि अशा प्रकारे अधूनमधून हलवत हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्ये पाण्याची गरज पडल्यास सुद्धा अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही. आता मी चेक करते आहे, साधारण 40 मिनटं झालेले आहेत आणि आता मी चिकन शिजले का ते चेक करते. तर यासाठी एक पीस काढून घ्यायचं आहे आपल्याला प्लेटमध्ये. हातात थोडं थंड पाणी घ्यायचं आणि त्या पीसवर टाकायचं, म्हणजे हाताला भाजणार नाही. तर चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे मस्त. आता यामध्ये आपल्याला रस्सा किती करायचा आहे तेवढं पाणी घालायचं आणि जेवढा हवा असेल तेवढा रस्सा करून घ्यायचा. ही जे भाजीला मी तिखटाचं प्रमाण सांगितलं आहे ते मध्यम तिखट खाणाऱ्यांसाठी आहे. तुम्हाला जास्त स्पायसी भाजी आवडत असेल तर तुम्ही तिखट आणखीन वाढवू शकता. अशा प्रकारे रस्सा हवा होता तेवढा मी वाढवून घेतलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे या रस्स्याला दणकून एक उकळी आणायची आणि त्यानंतर गरमागरम चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर हा चिकन रस्सा सर्व करायचा. आणि हो, चिकन रस्सा तयार झाल्यानंतर त्यात खूप सारी कोथिंबीर घालायला अजिबात विसरू नका. तर मित्रमैत्रिणींनो, आम्ही आमच्या गावाला गेलो त्यावेळेला ही रेसिपी आम्ही घरी केली होती. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. See you in the next video. Bye bye.